नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी, दिलासादायक बातमी, लॉकडाऊन मध्ये यांना सूट, मोठा बदल, मोठी खुशखबर. मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी सर्वात पहिले आपल्या चॅनलवर, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की व्हिडिओला तुम्ही लाईक आणि शेअर करीत नाहीत, त्यामुळे सर्वात पहिले व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहणं झाल्याच्या नंतर हा व्हिडिओ सर्वसामान्यांपर्यंत नक्कीच शेअर करा. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सुरू करूयात. तर मित्रांनो, कोरोना रुग्णांची संख्या प्रचंड वेगाने वाढत असल्याने मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अखेर लॉकडाऊनची घोषणा केली व राज्यात 15 दिवसांचा लॉकडाऊन असेल. तर मित्रांनो, 14 एप्रिल रात्री 8 वाजल्यापासून ते पुढील 15 दिवसांपर्यंत लॉकडाऊन जाहीर करण्यात आला आहे व या काळात सार्वजनिक वाहतूक बंद होणार नसल्याचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे. आता मित्रांनो, यामध्ये कोणत्या व्यक्तींना सूट देण्यात आली आहे, म्हणजेच कोणत्या व्यक्तींना सूट देण्यात आली आहे, काय सुरू असणार आहे याची यादी आपण पाहणार आहोत. आता मित्रांनो, याकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्या. मित्रांनो, दवाखाने, विमा, औषध, त्याचबरोबर औषधी सेवा डीलर, लस उत्पादक कारखाने, लस वाहतूक सेवा, त्यानंतर लस वाहतूक वाहन, वैद्यकीय कच्चा माल वाहतूक, जनावरांशी संबंधित कृषींची जनावर, त्याचबरोबर पाळीव प्राणी, वेअरहाऊसिंग, पावसाळ्यांची कामं करण्यासाठी कर्मचारी, reserve bank, SEBI, e commerce आदी स्वीकृतीधारक पत्रकार, पेट्रोल पंप, कार्गो सेवा, सुरक्षा मंडळ सुरू राहतील. त्याचबरोबर किराणा, दूध, भाजीपाला दुकाने सुरू राहतील. कोल्ड स्टोरेज आणि वेअरहाऊस खुले असतील. विविध देशांचे दूतावास कार्यालय देखील सुरू राहतील. त्याचबरोबर पावसाळ्यांची काम सुरू राहतील. पावसाळ्यांचे जे काही कामं असतील ते सुरू राहतील. रिझर्व्ह बँक आणि सेबी प्रमाणित कार्यालय सुरू असतील. टेलिकॉम क्षेत्राशी संबंधित यंत्रणा तसेच मालवाहतूक, पाणी पुरवठा यंत्रणा देखील सुरू राहतील. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांसाठी म्हणजेच की कृषी क्षेत्रांशी निगडीत खत, बियाणं, उपकरण दुरुस्ती देखील सुरू राहणार आहे. आयात निर्यात यंत्रणा, ई कॉमर्स यंत्रणा, डेटा सेंटर्स, त्याचबरोबर क्लाउड सर्व्हिसेस, IT यंत्रणा देखील सुरू राहतील. सरकारी आणि खाजगी सुरक्षा यंत्रणा देखील सुरू राहणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक आणि गॅस पुरवठा यंत्रणा, ATM, post सेवा, बंदर, परवानाधारक औषध आणि फार्मा उत्पादनाची वाहतूक करणारी वाहने देखील सुरू राहणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे काय सुरू राहणार आहे, कोणत्या गोष्टींना यामध्ये वगळण्यात म्हणजे सूट देण्यात आली आहे याची माहिती सर्वात पहिले आपल्या चॅनलवर आपण सविस्तररित्या पाहिली आहे. त्यामुळे मित्रांनो, हा जर व्हिडिओ आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपण थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि तुम्ही माझे सर्व व्हिडिओ संपूर्ण आणि शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.